नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला छान असं रेसिपी दाखवणार आहे डब्यासाठी स्पेशल. तर बघा, मी रेसिपी दाखवणार आहे, रेसिपी करणार आहे टोमॅटो आणि ग्रीन पीस. तर त्याची मी रेसिपी करणार आहे, भाजी करणार आहे. तर मी डायरेक्टली तुम्हाला दाखवणार आहे. तर कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर मी 2 पळ्या तेल घालणार आहे. तेलाच्या पळीनं 2 पळ्या तेल घातलेलं आहे. मोहरी टाकून घेते. तर मोहरी छान तडतडली, त्याच्यामध्ये कढीपत्ता घालू. आता मोहरी छान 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 तडतडली. आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता छान तळलेला आहे. लसूण आणि आलं पेस्ट, त्याचबरोबर मी तर खोबर किसून घेतलेला आहे बारक्या किसणीनं, ते खोबर घालणार आहे. तर सर्व मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये ग्रीन पीस टाकून घेऊ. हळद, लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर मी छोट्या चमच्याने 2 चमचे घातले आहे. धन पावडर अर्धा चमचा. मी एवढाच मसाला वापरते, जास्त मसाला वापरत नाही, कारण तुम्ही मसाला घरी बनवलेला असते. हे मसाला जे आहे लाल मसाला, ते घरी बनवलेला आहे, त्यामुळे मी दुसरा मसाला वापरत नाही. आता ह्याच्यामध्ये मी 2 टोमॅटो कापून घेतलेले आहेत. तर हे टमाटे बघा मोठ्या साईजचे घेतलेले आहेत. एका टमाट्याचे 2 भाग केलेले आहेत आणि मग कट केलेला आहे. तर ह्याला छान आता मिक्स करून घ्यायचं. त्याबरोबर चवीनुसार मीठ, चांगलं मिक्स करून घेऊ आणि 5 मिनटं झाकण ठेवून घेऊ. झाकण ठेवलं की टोमॅटो आणि ग्रीन पीस जे आहे ते सॉफ्ट होतं. आता आपली टोमॅटो जे आहे ते सॉफ्ट झालेला आहे आणि एक 5 मिनटं झाकण ठेवलेलं आहे. तर ह्याला परत मिक्स करून घेऊ. हे डब्यासाठी आपल्याला मुलांसाठी सुकी पण करू शकता, पातळ पण करू शकता तुम्ही. तर बघा कोथिंबीर परत मिक्स करून घेऊ आणि ह्याला गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातलं ना तर भाजीला चव छान येते. मी नेहमीच गरम पाणी घालते आणि प्रत्येक रेसिपीमध्ये सांगते की मी गरम पाणी घातलेलं आहे म्हणून. तर ही भाजी तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढं पाणी कमी जास्त करू शकता तुम्ही. तर आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची. आता भाजी छान उकळलेली आहे. तर मी इथं शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे जे आहे ते भाजून कूट करून ठेवलेलं आहे. तर ते शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर साधारण मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्याला परत मिक्स करून घेऊ आणि 5 मिनटं आपल्याला परत ही भाजी अजून छान अशी उकळीपर्यंत शिजवून घ्यायची आहे. बघा भाजी छान अशी उकळलेली आहे आणि छान झालेली पण आहे. तर आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपल्याला समजा कधी जर भाजीला नसेल तर आपण घरच्या घरी साहित्यामध्ये आपण भाजी करू शकतो आणि पटकन होणारी पण रेसिपी आहे, तेवढीच टेस्टी पण आहे. तर माझी रेसिपी बघा करून तयार आहे. मी आता गॅस बंद करते. बघा माझी रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्यापासून खूप खूप मनापासून.